या एका चुकीमुळे संसाराचा होतो नाश, जाणून घ्या काय म्हणते chyankya niti. aachyary chyanakya यांनी नीतिशास्त्रामध्ये जवळपास प्रत्येक क्षेत्राशी संबंधित गोष्टींचा उल्लेख केला आहे. चाणक्य म्हणजेच कौटिल्य हे भारतीय इतिहासातील महान तत्वज्ञ, सल्लागार आणि शिक्षक होते. त्यांनी दाखविलेल्या मार्गावर चालणारा माणूस जीवनात नेहमीच यशस्वी होतो. आचार्य चाणक्याच्या नीतिशास्त्रानुसार पती पत्नी एकमेकांना पूरक आहेत. त्यांच्यापैकी एकानेही ही चूक केली तर सुस्थापित घर उद्ध्वस्त होते. aachyary chyanakya यांच्या मते पती पत्नीच्या मधुर नात्यावर कुटुंबातील सुख शांती अवलंबून असते. ज्या घरात पती पत्नीचा परस्पर समन्वय नाही त्या घरात लक्ष्मी वास करत नाही असे म्हणतात. अशा वेळी पती पत्नीने या काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. सुखी वैवाहिक जीवनासाठी चाणक्याने काही सल्ला दिला आहे. हा प्रयत्न करून तुम्ही तुमचे नाते आणखी सुधारू शकता. या गोष्टी लक्षात ठेवा. एक. aachyary chyanakya यांच्या म्हणण्यानुसार जिथे लोक एकमेकांचा आदर करत नाहीत ते लग्न कधीही टिकत नाही. जिथे आदर नाही तिथे प्रेमाचा प्रश्नच उद्भवत नाही. अशा लग्नात कोणीही सुखी नाही. या एका चुकीमुळे दोन व्यक्ती आयुष्यभर एकमेकांचा आदर करू शकत नाहीत. या नात्यातून एकमेकांबद्दल आदर निर्माण होतो. पती पत्नी एकमेकांचा आदर करत नसतील, अपशब्द वापरत नसतील, समाजात एकमेकांचा आदर करत नसतील तर अशा विवाहाला काही अर्थ नाही. दोन. जेव्हा जोडीदार एकमेकांचा आदर करत नाहीत तेव्हा ते प्रत्येक महत्त्वाच्या गोष्टी एकमेकांपासून लपवतात. नात्याचा पाया हा विश्वासावर असतो. त्यामुळे पती पत्नीने प्रत्येक लहान मोठी गोष्ट आपल्या जोडीदाराला सांगावी. दोघांनी एकमेकांपासून काही गोष्टी लपवल्या तर हळूहळू या सगळ्या गोष्टींमुळे लग्न मोडते. तीन. aachyary chyanakya म्हणतात की जिथे भागीदार एकमेकांची काळजी घेत नाहीत, ज्यांना आदर नाही, ते नाते फक्त नावापुरतेच असते. तिथे सर्व काही घडते पण प्रेम नाही. अशी नाती फसवणूक आणि फसवणुकीने भरलेली असतात. लोक एकमेकांना फसवतात. डिस्क्लेमर: या लेखात देण्यात आलेली माहिती ही सर्वसामान्य ज्ञानावर आधारित असून आमचे चॅनेल याची पुष्टी करत नाही.